कर्नाटक राज्यातील SSLC म्हणजे सेकंडरी स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे दहावीची शालांत प्रमाणपत्र परीक्षा संपूर्ण राज्यात 25 मार्चपासून सुरू. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी एकूण चार माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थी दोन केंद्रातून SSLCची परीक्षा देण्यासाठी सदलगा येथील परीक्षा केंद्रावर येत आहेत. सदलगा शहरातील सदलगा हायस्कूल सदलगा व कुंदकुंद कन्नड प्रौढशाळा सदलगा या दोन केंद्रातून 650च्या दरम्यान विद्यार्थी विद्यार्थिनी दहावीची परीक्षा देत आहेत. या केंद्रावर सदलगा शहर, शिरगाव, नेज, शमनेवाडी, मोरारजी निवासी केंद्रशाळा सदलगा, मौलाना आझाद school Sadalga, Urdu high school Sadalga, government girls high school Sadalga, Sadalga high school Sadalga, Kundkund Kannada प्रौढशाळा सदलगा इत्यादी विद्यालयातील व आजूबाजूच्या खेड्यातील माध्यमिक शाळेतील विद्यार्थी SSLC परीक्षेसाठी केंद्रावर येत आहेत. सदलगा येथील दोन्ही SSLC केंद्रावर अनुक्रमे एक्झाम चीफ म्हणून श्री लंगोटे JG, VR Sakkanwar, custodian SP Chitale, Mungli SD, मुख्याध्यापक SM Mudigoudar हे काम पाहत आहेत. परीक्षार्थी विद्यार्थ्यांच्या प्राथमिक वैद्यकीय उपचारासाठी आशा कार्यकर्ते, परिसर बंदोबस्तासाठी सदलगा पोलीस स्टेशन सदलगा यांचे कॉन्स्टेबल यांना तैनात केले असून परीक्षा केंद्रावर परीक्षा अत्यंत शांत व सुयोग्य पद्धतीने चालू असल्याचं केंद्र संचालक लंगोटे व श्री मुदीगौडर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय. परीक्षा केंद्रावर आपल्या पाल्यांना सोडण्यासाठी पालकांची मोठी गर्दी झालेली पाहावयास मिळत होती. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.